चंद्रपूर महानगरपालिकेच्या निवडणूक निकालांनी शहराच्या राजकारणात कमालीची उत्कंठा निर्माण केली आहे. चंद्रपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत कोणत्याही एका पक्षाला स्पष्ट बहुमत मिळाले नसले तरी काँग्रेसने सर्वाधिक जागा जिंकत सत्ता स्थापनेच्या दिशेने निर्णायक पावले टाकण्यास सुरुवात केली आहे. आवश्यक संख्याबळ सहज जुळवता येईल असा दावा काँग्रेसकडून केला जात आहे. चंद्रपूर महानगरपालिकेच्या सहासष्ट जागांसाठी झालेल्या निवडणुकीनंतर सत्ता स्थापनेची गणिते वेगाने बदलत आहेत. या निवडणुकीत काँग्रेसने तीस जागांवर विजय मिळवत सर्वात मोठा पक्ष म्हणून आपले स्थान भक्कम केले आहे. मात्र स्पष्ट बहुमतासाठी आवश्यक असलेल्या चौतीस जागांपासून काँग्रेस अजून चार जागा दूर आहे. राजकीय सूत्रांच्या माहितीनुसार काँग्रेस ही उणीव भरून काढण्यासाठी विविध पातळ्यांवर हालचाली करीत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटच्या सहा नगरसेवकांचा पाठिंबा काँग्रेसला मिळू शकतो अशीही शक्यता वर्तविली जात आहे. शिवाय काँग्रेसने उमेदवारी नाकारलेले आणि अपक्ष म्हणून विजयी झालेले दोन अपक्ष नगरसेवक तसेच बसपा आणि एमआयएमचे प्रत्येकी एक नगरसेवक काँग्रेसला पाठिंबा देण्याची शक्यता आहे. या सर्व समीकरणांमुळे काँग्रेसला सत्ता स्थापनेसाठीचे आवश्यक संख्याबळ सहज गाठता येईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार विजय वडेट्टीवार आणि खासदार प्रतिभा धानोरकर यांनी प्रत्यक्ष हालचालींना सुरुवात केली असून पाठिंब्याबाबत चर्चा आणि समन्वय सुरू असल्याची माहिती आहे. सर्व घडामोडी लक्षात घेता चंद्रपूर महानगरपालिकेत सत्ता स्थापनेचा कौल काँग्रेसच्या बाजूने झुकताना दिसत असून अधिकृतरित्या सत्ता स्थापनेचा दावा करण्यात येणार असल्याचे संकेत मिळत आहेत.
या बहुमत मिळवण्यामध्ये आम्हाला आता सर्वात मोठा पक्ष आणि महानगरपालिकेवर काँग्रेसची आणि मित्र पक्षाची सत्ता येण्यामध्ये आता कुठेही आम्हाला अडचण नाही आणि जनतेने ठरवल्याप्रमाणे हा निकाल अपेक्षित होता. हा सर्व निकाल जो मिळाला, यश मिळालं, हे चंद्रपूर वासियांनी ठरवून जो भ्रष्टाचार या महानगरपालिकेमध्ये झाला, या महानगरपालिकेचं संपूर्ण वाटोळं केलं गेलं, त्याचा बदला जनतेने घेतला आणि महाविकास आघाडीला मी असं म्हणेल की काँग्रेस आणि मित्रपक्ष आमच्या जे बहुमत दिलं त्याबद्दल चंद्रपूर वासियांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आमची नॅचरल युती होती पप्पू देशमुखांच्या बरोबर, हे धरून पप्पू देशमुख धरून आता आमच्याकडे तीन आहेत. आमचे जवळचे काही आमच्या आमच्या ज्यांना उमेदवारी नाकारली होती असे निवडून आलेले काँग्रेसचेच विचाराचे दोन माणसं आहेत. म्हणजेच आज आम्ही आता बत्तीस वर पोहोचलो आहोत आणि उबाठांचे सहा आहेत. ते जर सोबत आले तर बत्तीस आणि सहा अडतीस, आणि इतरही आमच्या सोबत संपर्कात आहेत. चाळीस ते एक्केचाळीस बेचाळीस पर्यंत हा आकडा जाईल आणि निर्विवाद अ, बहुमत आम्हाला प्राप्त होईल आणि विजय आपला अ, सत्ता स्थापन करण्यामध्ये आजही अडचण नाही आणि उद्याही अडचण येणार नाही. असं बोलणं झालं आहे, त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत, ते मिरवणुकीत आहेत आणि त्यांच्यावर बसणार आम्ही. त्यांना सुद्धा आमचा अ, आग्रहाचं निम- हे असणार आहे. आपण सर्व मिळून जे काही आमच्या आघाडीतले अ, पक्ष होते महाराष्ट्रात, त्या सगळ्यांना घेऊन सत्तेसाठी आम्ही पुढे जाणार.
मॅजिक फिगरला आकडा जरी कमी असला तरी आमचे जवळपास आम्ही म्हणजे बहुमताच्या जवळपास पोचलो आणि लागणारी जे एक दोनची संख्या आहे ती आम्ही आमचे जे काही मित्र पक्ष असतील त्यांच्याशी चर्चा करून या ठिकाणी शंभर टक्के म्हणजे शिवसेना असतील, म्हणजे आता मशालचा तर विषय नाही, यू बी टी असेल, वंचित असेल आणि काही अपक्ष पण असेल, त्यांना सोबत घेऊन या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीचं सरकार नक्की स्थापन करू.